नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, देशातील सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी व आर्थिक सहाय्यासाठी सरकार कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनेच्या माध्यमातून देशातील गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. त्याचबरोबर आता अशीच एक योजना सरकारने आणली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजना. 17 सप्टेंबर 2023 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी यांच्यामार्फत विश्वकर्मा योजनेची सुरुवात करण्यात आली. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. तर चला मग मित्रांनो, आज आपण या केंद्र शासनाच्या महत्त्वपूर्ण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. PM विश्वकर्मा योजना ही सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने सुरू केलेली केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. ही योजना कारागीर आणि कारागिरांना कौशल्य प्रशिक्षण आणि आधुनिक उपकरणे, तंत्रज्ञान आणि डिजिटल व्यवहारांसाठी प्रोत्साहित करते. याशिवाय कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रही दिले जाते. भारत सरकारने या योजनेअंतर्गत 18 व्यवसायांचा समावेश केला आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या संचालनासाठी सरकारने 13,000 कोटी रुपयांचे बजेट ठेवले आहे, जेणेकरून पारंपरिक उपकरणांवर स्वतःच्या हाताने किंवा अवजारांनी काम करणाऱ्या अधिकाधिक कारागिरांना आणि कारागिरांना आर्थिक मदत करता येईल. या योजनेमुळे आता छोटे उद्योजक, व्यापारी पारंपरिक पद्धतीने जे व्यवसाय करत होते त्या व्यवसायात त्यांना वाढ करता येणार आहे. PM विश्वकर्मा योजना 2023 ते 2028 या आर्थिक 5 वर्षाच्या कालावधीसाठी लागू केली आहे. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसाय संबंधी कारागिरांना 18 व्यवसायामध्ये एक आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये दिले जातील. तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना आधुनिक उपकरणे खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये आर्थिक मदत म्हणून दिले जातील. याशिवाय या योजनेअंतर्गत कारागिरांना त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी हमीशिवाय 3 लाख रुपयांपर्यंत अर्ज दिले जाईल. विश्वकर्मा समाजाअंतर्गत मोडणाऱ्या जवळपास 140 जातीचा समावेश सदर योजनेत करण्यात आलेला असून त्या जातींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे ते PM Vishwakarma नोंदणी पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, आपण PM Vishwakarma सन्मान योजनेचे उद्दिष्टे पाहणार आहोत. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील कारागीर आणि शिल्पकारांची कौशल्य क्षमता वाढवणे, जेणेकरून देशाच्या प्रगतीस त्यांच्या योगदानाला महत्त्व देता येईल. दुसरा आहे पारंपरिक उपकरणांवर काम करणाऱ्या कारागिरांना आधुनिक उपकरणं वापरण्यासाठी व डिजिटल व्यवहारांसाठी प्रोत्साहित करणे.
ही झाले त्यांचे उद्दिष्टे. तर आता आपण पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे पाहणार आहोत. तर पहिला आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थींना रोजगार सुरू करण्यासाठी 18 व्यवसायामध्ये एक आठवड्याचे मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. दुसरं आहे, प्रशिक्षणादरम्यान दररोज 500 रुपये दिले जातात. हे प्रशिक्षण 7 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवसासाठी दिले जाते. तिसरं आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला 15,000 रुपये कौशल्य प्रशिक्षणाच्या सुरुवातीला दिले जातात, ज्याद्वारे ते आधुनिक उपकरण खरेदी करू शकतात. चौथा आहे, PM Vishwakarma योजनेअंतर्गत कारागिरांना स्वतःचा रोजगार सुरू करण्यासाठी 3 लाख रुपयांपर्यंत अर्ज हमीशिवाय देण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यात 1 लाख आणि दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपये 5% व्याजदराने रक्कम देण्यात येईल. हे कर्ज 18 महिने आणि 30 दिवसाच्या कालावधीसाठी दिले जाईल. पाचवा आहे, या योजनेअंतर्गत प्रत्येक डिजिटल पेमेंट किंवा डिजिटल व्यवहारांसाठी 1 रुपये रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यात मासिक कमाल 10 व्यवहारापर्यंत जमा केली जाईल. सहावा आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थी कारागिरांना रोजगार सुरू करण्यासाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर त्यांना PM Vishwakarma प्रमाणपत्र व ओळखपत्र दिले जाते. हे झाले त्याचे फायदे. आता या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर सुतार, न्हावी, मेस्त्री, कुलुपांचे कारागीर, सोनार, कुंभार, लोहार, मूर्तिकार, मोची, टेलर, धोबी, मच्छीमार, हार बनवणारे, हातोडा इत्यादी किट बनविणारे कारागीर, चटई, झाडू बनवणारे कारागीर, लहान मुलांची खेळणी बनवणारे कारागीर, बोट किंवा नाव बनवणारे, शिल्पकार इत्यादी कारागिरांसाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे पॅन कार्ड, तिसरा आहे उत्पन्न प्रमाणपत्र, चौथा आहे जात प्रमाणपत्र, पाचवा आहे ओळखपत्र, सहावा आहे पत्त्याचा पुरावा, सातवा आहे पासपोर्ट आकाराचा फोटो, आठवा आहे बँक पासबुक आणि नववा आहे मोबाईल नंबर. हे सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. आता या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत ते आपण बघूया. पहिला आहे, अर्जदार हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. दुसरा, अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त आणि 50 वर्षापेक्षा कमी असावे. तिसरा आहे, पारंपरिक व्यवसाय गुंतलेले कारागीर या योजनेचा लाभ घेऊ शकतात. चौथा आहे, या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला मिळू शकते.
पाचवा आहे, सरकारी सेवेत असलेली व्यक्ती आणि त्याचे कुटुंब या योजनेत पात्र असणार नाहीत. सहावा आहे, अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. सातवा आहे, या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 140 जातीपैकी एक असणे आवश्यक आहे. आता या योजनेचे ऑनलाईन अर्ज कसं करायचं ते आता आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम PM Vishwakarma योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर government.in इथे जावे लागेल. त्यानंतर वेबसाईटच्या होम पेजवर तुम्हाला रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. आता नंतर तुम्हाला नवीन पेजवर मोबाईल आणि आधार पडताळणी या पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार माहिती टाकावी लागेल. त्यानंतर अर्ज तुमच्यासमोर उघडेल. त्यानंतर तुम्हाला तुमची श्रेणी आणि इतर आवश्यक माहिती अर्जात अचूक भरावी लागेल. ही सर्व माहिती अचूक भरल्यानंतर या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. त्यानंतर सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही PM Vishwakarma योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्जाची पडताळणी झाल्यावर सर्व कागदपत्रे बरोबर आढळल्यास तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.